हां, फ्रेश वाटतं. या पुढे. इथं ही योजनेची प्रकार आहे. तरी लोक इथं बसतील आणि इथं योजनेची त्यांना माहिती मिळेल. थोडंसं जिल्ह्याचंही याच्यामध्ये माहिती सगळी दिलेली आहे आणि शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या ज्या योजना आहेत त्या पण याच्यामध्ये सगळ्या आहेत. आणि हे मशीन कंटिन्यूमध्ये चालू राहतं बघा, जिल्ह्याची लोकसंख्या, क्षेत्रफळ, पाऊस किती आहे किंवा काय आहे, असं ही अशी एक संकल्पना आहे डिजिटल मशीन.
चांगले चांगली संकल्पना आहे, छान केलंय.
हां हां. आणि दुसरी एक संकल्पना अशी, मग आपण पुस्तक काढतो आणि ते वाचतो लायब्ररीमध्ये. आता इथं ही QR code वाचनालयाची एक कन्सेप्ट आम्ही इथं राबवलेली आहे. याच्यामध्ये काय आहे आता, हे आपली चावडी डिजिटल स्वाक्षरी उतारा, हा QR code जर मोबाईलमध्ये स्कॅन केला तर डायरेक्ट तलाठ्याला डिजिटल स्वाक्षरी उतारा तलाठ्याकडे न जाता त्याच्या मोबाईलमध्ये त्याची PDF available होऊन जाईल.
खूपच चांगली संकल्पना आहे पण.
म्हणजे संबंधित व्यक्तीला. हा, प्रत्येक विषय वाईट आहे.
प्रत्येक विषय
म्हणजे नकाशा पाहिजे असेल तर तो नकाशावर जायचं. ई हक्क म्हणजे आपला जर काही मौजाचा वगैरे फेरफार असेल तर हा स्कॅन करून डायरेक्ट तो फेरफार इथे बसून त्याला अर्ज करता येतो.
तलाठ्याकडे चावडीवर त्याला शोधायचं काम नाही बुवा.
खूप म्हणजे लोकांना खूप काही
मोबाईलमध्ये.
म्हणजे
लोक कसं माहीत नसतं, परत चालले जातात
हां,
हा परत चालले जातात किंवा तलाठ्यांची भेट होत नाही.
खेड्यावर किंवा मग आमच्याकडे येतात.
आता आम्ही अजून एक काय केलंय त्याच्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये तलाठी कोणत्या दिवशी उपस्थित राहणार आहे आणि तो किती वाजता उपस्थित राहणार याचा एक वेळापत्रकाचाही QR code इथं करून आम्ही टाकतोय. म्हणजे तो आला, त्याने QR code scan केला, त्याच्या गावचा तलाठी त्याच्या गावामध्ये किती वाजता येणार आहे हे त्याला ते वेळापत्रक पाहून लगेच कळतं,
त्यांना कळेल त्यांना.
डायरेक्ट माहिती
डायरेक्ट माहिती.
शोधायचं हे पूर्ण.
सगळं
त्यांच्याकडे जाते हजर राहतील त्यांना.
QR code जर स्कॅन केला तर हे पूर्ण पुस्तक त्यांच्या मोबाईलमध्ये, म्हणजे इथं समजा येऊन जरी बसला एखादा अभ्यागत तरी तो ते मोबाईल स्कॅन करून ते पाहू शकतो, नीट करू शकतो, थोडंसं वाचू शकतो, थोडंसं कायद्याचाही अवेअरनेस लोकांमध्ये त्या निमित्ताने येऊन जाईल.
खूप महत्वाचं झालं काम म्हणजे सगळ्या बसल्या बसल्या आणि
बसल्या बसल्या तो वाचन करू शकतो, त्याचा वेळ पण वाया जाणार नाही ना, कायद्याचं ज्ञान पण मिळेल.
म्हणजे आता डिजिटलचा जमाना असल्यामुळे मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक.
हो, ते गरजेचंच आहे फार.
म्हणजे आता सगळं डिजिटल झालंय. म्हणजे आता आमच्याही ऑफिसमध्ये एकही फिजिकल फाईल येत नाही आमच्याकडे सहीसाठी. ते फाईल तिथं टपाल कक्षामध्ये आली की ती स्कॅन करून ऑनलाईन होते. संबंधित कर्मचाऱ्याकडेही ऑनलाईन जाते, नायब तहसीलदाराकडे ऑनलाईन जाते, आमच्याकडे सहीलाही ती ऑनलाईनच येते. म्हणजे फिजिकल पेनने आता सहीच करत नाही आम्ही, डिजिटलच साईन करून टाकतो त्याच्यामध्ये.
डॉक्युमेंट चेक करायचे लागेल.